शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे श्रावण, कालपासूनच श्रावण लागलेला आहे आणि आजचा वार आहे सोमवार. तर पहिलाच आपल्याला श्रावण महिन्याचा म्हणजे काल अर्धे अर्धवटच अमावस्या संपली आणि आज पहिलाच आपल्याला सोमवार लागले आणि आपला सोमवार दर उपवास असतात आणि आता पण आपला श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण मासाची हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओला इथनं सुरुवात करूया आपण. आणि आजची दिवसाची सुरुवात तर लवकरच झालेली आहे ना. मुली पण गेल्या शाळेत, त्यांची शाळा आज लवकरच आहे. आता आज पहिलाच सोमवार आहे, त्याच्यामुळे त्यांची लवकरच शाळा आहे आणि दर सोमवारी त्यांची शाळा आता लवकरच असणार आहे, म्हणजे श्रावण महिन्यात. तर आता म्हणजे आज मस्तपैकी हिरवी साडी पण लावलेली आणि आता चला त्या दिवाबत्ती करायची आहे. आणि आपले महादेवाला आपले इथे पिंडे आहे आपल्या तुळशीच्या बाजूलाच, आणि तुळशीच्या वरती आहे, तुळशीजवळ नाही, साईडला आहे, तुळशीजवळ नसतं ठेवायची महादेवाची म्हणजे पिंड. तर त्याला आता देवाला आपण ह्या बी वाहू. तिथंच आपलं बेलाचं झाड पण आहे आणि फुलं पण तिथंच आहे. तर मी घेतले इकडेशी दूध घे इकडेशी तांब्या घेतले आणि हा दूध पण घेतले. मुली आल्यावर देवलात पण जाऊ आपण थोड्या टायमानं. आता पाऊस पण पडतो, तो पण आपण इथली पूजा करून घेऊ आपले पिंडीची आणि तुळशी पाणी पण टाकू. तर चला माझ्यासोबत दिवाबत्ती करूया. ती पण झाली माझी. आणि दिवाबत्ती करता होता प्रियांश हजर झाला, तो उठला, मग त्याच्यामुळं काय तुम्हाला दाखवला नाही एक हाताने त्याला घेऊन मी दिवाबत्ती पण केली आणि तिकडे तुळशीन पण पाणी टाकला, त्याला घेऊनच गेलो. तो हसतं, हाय बोल प्रियांश, हाय बोल, हाय हाय, तो हसतं. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. आता चहा वगैरे पिते आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करते. तर भेटूया नंतर. आता चहा पण ठेवले मी आणि सकाळच दूध पण न्यायला कोणी बी नाही विकत. आज सोमवार आहे त्याच्यामुळं एवढं आता आपण घरान ठेवले दूध चहासाठी. आणि आता माझा चहा पण मस्तपैकी उकलतं. संध्याकाळला टाकले ना वाटाणे, वाटाण्याची भाजी बनवायला भिजत. प्रियांश बघा कसा बसले ना. प्रियांश, प्रियांश काय प्रियांश कधी बोली काही उतरायचा नाही ना प्रियांश, तो काम उरकत तवसर ना एवढा हैराण करेल ना आज ना प्रियांश. लवकरच उठले तो, मग झोपता अंगावर पण मस्तपैकी चरता नाही ते आले बाहेर आणि इकडं बैलांना खायला टाकायचं आहे, त्याच्यासाठी आले. पण बैल बसले ना तर मस्तपैकी आपण इथं बसलो, ह्यो पण बसले, ह्यो पण बसले आणि मस्त चरतं. म्हशीला ऑलरेडी पेंडा टाकलेला आहे मी, म्हशीला पेंडा टाकले, ती काय पेंड्याला खाई नाही, पण थोडं थोडं खाता, तिला हिरवा खायचं आहे. आणि यावी खाऊन मोकली झाली आणि सकाळीच, तर त्यांना टाकायचा होता. आता ती बसल्या तर टाकणार नाही, नंतर टाकेन. आता त्यांना बसू दे, मस्त खाते. हे बघ, तिकडे चार आहे, थोडीशीच राहिले, ते आता बसल्यानंतर राहू दे. बाबांना सकाळी चहा दिला तर एक कप पण नेऊ दे घरात. कामाचा फॅन चालू ठेवले, त्याला पण बंद करू. त्याला दांडले उन्हावणे बाबांसाठी भाकरींना. तर आता जायचा विचार आहे पनवेलला, डीमार्टला जायचं आहे आणि बाबांना काम आहे पनवेलला, तर बाबा जातील पनवेलला आणि आम्हाला सोडतील नवीन पनवेलला. तर कार्तिकीची पण शाळा सुटेल तोपर्यंत, लवकरची शाळा आहे, साडे दहा वाजले ना तर अकराला सुटेल. मग तिला पण घेऊन जाऊ आम्ही, म्हणजे ती ती असली का बरा होईल, पटापट ती पण घेईल मी पण घेईन. तर आता भेटूया नंतर. आता भाकर टाकते पटापट आणि नंतर भेटूया. आणि इथं वांगी पण काढले आणि भाजी घालायला, नाही तर उन्हावणे पण दांडले,
बाबा एवढी बनवायला
उन्हावणे पण दांडलाला घेतले. आईने मक्का आणलेलं ते पण आता उकरायचं आहे, ठेवले ते. आणि दूध पण ठेवले गरम करीत पनीर बनवासाठी, नाही तर मग त्याला खराब होईल तो.
दे वाटाण्याला टाकायला
वाटाणा टाकल्या ना भिजत, वाटाणा टाकल्या.
हा
म्हणजे आता दुपारची कामं वगैरे पूर्ण झाली आहेत आणि आजचा तर उपवास आहे. खिचडी वगैरे बनवली ना आम्हाला. वेदिकाला सांगितले वेपर आणायला, वेदिका गेले वेपर आणायला. म्हणजे नाकावर काय झाले माहिती, थोडी एवढे झाले, वेगळीच काय दिसतं. आणि आईने आता घेतल्या दुपारची किती वाजल्या, दोन वाजल्या. मुलं पण शाळेतून आल्यात, टी व्ही बघताना त्या. आणि आईने घेतल्या आज आलू वड्या बनवायला, म्हणजे पातोड्या बनवायला घेतल्या. आलूची पानं नाहीत, पातोड्यांची पानं आहेत, ह्याची पानं आणल्या, डेटिंगची पानं आणल्या. मस्तपैकी पानं पण भरपूर मोठी मोठी आहेत, तुम्हाला दाखवते, चला बघू चला. ना प्रियांश काय येईल अर्थ. वेदिका पण आली आहे वेपर घेऊन, ती दुकानावर गेली तर आता वेपर घेऊन आले, तर वेपर पण आपण खाऊ. ना वेदिकाने सकाळी चहा नाही पिला ना, तर आता चहा पियाला घेतले. तुम्हाला दाखवते वेदिकाचा चहा. एवढा टाईम झाला, दोन वाजले तर तिला चहा पियाचाच आहे, ती डोकरी आहे ती चहा पियाला. वेदिकाने चहा घेतली, ती दुकानावर गेली, चहा थंड होतो सर, मग तर मी दुकानावर येतो. नाही ते घेतल्या हे वाटाण्यान टाकासाठी कापायला घेतल्या ना. पानं बघा किती मोठी मोठी आहेत, एक एक पान दोन तीनच पानां मला वाटतं भरपूर मोठा लोंढा होईल होईल एवढी मोठी पानं आहेत. तर तुम्हाला दाखवेनच कशी काय होतं आणि ते आलूची पानं लोंढा दाखवेनच पातवडी. नाही तर म्हशीला पण खाना भरले, तो पण आता तिला द्यायला लागेल. मग असे मका उकडलं तर आम्हाला खायसाठी संपलं, मुलाही नेलं, टाकलं भिजत. मग ते टाकायला भेटेल वाटून मस्तपैकी आपण पातवडीला लावू. वाला वाल पण टाकलं बिड्ड्यासाठी कामा येतील. आणि प्रियांशने काय घेतल्यान, खेळ चालू आहे त्याचा. इथं वाटाणा सकाळीच टाकलेले मस्त आता आल्या.
जुबीचा रेट आहे.
हा जुलीचं रेट पातवडीचा, डब्बल पातवडी आहे त्याला.
आता वेपर वगैरे खाऊन घेऊ, नाही तर मक्या दोन ठेवलं तर बाकीचं उकडलं तर नाही शिरवली. आई घेऊन आलती वसारची, तर दोन दिवस झालं, म्हणजे दोन दिवस शनिवारी आलती आणि रविवारी काल लगेच गेली आई. तर तो काही मी व्हिडिओ शूट केलाच नाही, का तर माझी तब्येत पण बरोबर नव्हती, मला ताप आलता. तर आई का सांगत होती मग पूजा शूट कर, पण मी ते प्रियांशने मग मोबाईल काही दिला नाही, तर जाऊ दे. तर आईनेच मके आणलेले ना, लाडू पण घेऊन आली, तर ते पण ठेवले फ्रीजमध्ये, करंजी बनवून आणल्या त्या, तर त्या ठेवल्या जागत. मिठाई वगैरे खाल्ली मुलाईने. तर प्रियांश बा मिठी मारतो, त्याचं चालूच असतं काही ना काही, उड्या मारायच्या बा. त्याचा खेळाचा टाईम चालू आहे ना, तो खेळतो ना. आज तेवढा काही पाऊस नाही, आज चालू आहे वारा पाणी नाही. इकडं बैल पण चरतात आले, ती पेंडा खाताना का चार टाकले त्यांना, सगळी बिल लागले खायला. तर इकडं बिल लागले खायला सगळी, पेंडा टाकले त्यांना सगळ्यांना, ते पण बिल लागले इकडं. मशीन तर खाल्ले मस्त, पोट भरले तिचा. ते आता खाण्याची वाट बघते, तिला आता खाना घेऊन यायला लागेल. एकदम मस्तपैकी आहे, हवा बिवा सुटले, एकदम भारी वाटतं ना. प्रियांश ना वेदिकाची मस्ती चालू आहे. तर वेदिकाने राधिकाने बनवायला घेतली आता कॉर्न चाट बनवते ती आता. तिला भूक लागली, ती बोलते मी जेवणार नाही नंतर.
नंतर
हां, तिने कॉर्न चाट बनवायला घेतले. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि माझी तयारी झाली आहे आता जेवण बनवायची, म्हणजे उपवास सोडायला जेवण बनवायची. तर दुपारी कोणच जेवला नाही, मी बनवलेला वरण भात भाजी बनवलेली मुलांना, पण ते कोणच जेवला नाही, जागत तसे तसेच भाजी राहिले. आणि आता आज सोमवार आहे, तर आज पहिल्यांदा आम्ही केवला पण बनवू. आणि केवला बनवलाच नाही, किती दिवस आणलेला फ्रीजमध्ये तसंच ठेवले. तर फ्रीजमधला काही आता टेस्ट नाही लागणार त्याला, ताजे ताजे याला चव लागेल, म्हणजे ती त्याला चव लागणार नाही, तर तो तसाच ठेवू आपण. आणि आपल्याला दोन माणसाही भेट दिल्या, म्हणजे दोन बाबासांना मी सांगितलं त्यांना तुम्ही जाल तेव्हा केवला घेऊन या आमच्यासाठी, तर त्यावेळी त्यांच्यासाठी पण आणला सकाळी आणि आम्हाला पण आणला. तर मी या पिशवीन भरून ठेवले. आणि आता पण ते बाबा दूध दूध नेताना रोजचा, तर ते पण आणतं, त्याही पण आणले, ते पण आणले, त्यावेळी हो दिले. आणि त्या बाबाही एवढा दिले या पिशवीन, ते त्याच्यात घाण बी नाही, याच्यात जास्ती घाण वगैरे नाही. तर यो कोट यो ओला आहे जरा, यो कोड्डा यो राहील दोन चार दिवस साफ केला काय बा, गवत वगैरे आहे तो सर्व साफ करू आता, असा पाला पाला घेऊ आणि तुम्हाला दाखवेनच कसं काय बनवतात. चिंच भिजत टाकले ना, पेस्ट वाटून ठेवले मिरचीची ना लसूणची पातवडीसाठी. तर बनवले ना काही आईने अजून, आई गेले आता दुकानावर, आता दुकानावरती बटाटे संपले तर बटाटे आणण्यासाठी गेले. आणि तर आता आई आल्यावर बनवेल आणि मी पटापट आता केवला निसून घेतो. केवला पण निवडून झाला, एवढी घाण निघली त्याच्यातली. बाकीचा पिशवीतला ठेवला, उद्या परवाना येईल काम. आणि इथं घेतले आता याच्यानं टाकले वाटण, मिरची, लसूण, अद्रक. अद्रक घेतले का नाही? अद्रक, लसूण, वाटण सगळं घेतले. ही पेस्ट वाटलेली पण टाकायची आहे. नाही आपण डाळ भिजत टाकलेली टाकायला घेतले सगळा. नाही त्याच्यात जिरा पावडर, जिरा वाटायला घेतले आणि जिऱ्याचा मस्त सुगंध सुटले.
मस्त जिऱ्याचा वास सुटले.
आता ही चिंच पण येते, चिंचेचा पाणी घ्यायचा कालवण.
काही बनवता?
आणि कॉफी पण ठेवले आणि कॉफी पण पिऊन घेऊ आपण. इकडं तयारी चालू आहे. ह्याच्यात बेसन भाजले ना, तांदळाचं पीठ भाजले ह्याच्यात. आता हळद, लसूण या टाकायचा आहे मसाला. दुसऱ्यांना काही टाकायचा बस झाली एवढी हळद टाकले ह्याच्यात, गरम मसाला सगळा टाकले सामान.
ही मिरची रे.
आता त्याला मिक्स करायचा आहे, बारीक कांदा कापायचा आहे आता. आता वाटून झालेला आहे, ह्याच्यात टाकू आता आपण. आता हे वाटून घेऊ. आणि ह्याच्यात दोन तीन मिरच्या पण टाकल्या मी. आता मिक्सरला वाटून घेऊ, असा पेस्ट करू त्याची हिरवी हिरवी मस्तपैकी. झालेले आहेत, लास्टचा राहिले पीठ एवढाच झाला. मग आता एक मोठे मोठे पके दोन लोंढे झाले, यो तिसरा, तीनच झाले. थोडीशी चिंच पण टाकू, जास्ती नाही टाकू, थोडीशी टाकू. लय मोठा टोप ठेवले, कौशी पेटत ठेवली ती चूल. आता ती पेटले, ह्याच्यावर लोंढा आपण उकडू, म्हणजे चांगलं उकडतील मोठं मोठं लोंढे ना, म्हणून मोठा टोप ठेवले. ही चूल पण आता लोंढे ठेवू त्याच्यावरती, चालंट ठेवले, झाकण मोठा ठेवायला लागेल. भजन चालू आहे, तर भजन आज सोमवार आहे ना पहिला, आता श्रावणपासून चालू आहे भजन. तर गावात आमच्या ना आता श्रावण महिना चालू झाले ना, तर दर शन म्हणजे सोमवारी आणि शनिवारी भजन चालू असेल आणि एक कीर्तन, आठ वाजता कीर्तन. आणि आता भजन चालू आहे, भजन झाला का मग कीर्तन. म्हणजे दर श्रावण महिन्यानं असंच असतं, सोमवार आणि शनिवार, ना एकादशीला ना चतुर्थीला, अख्खा महिना म्हणजे काही ना काही चालूच असतं कार्यक्रम गावात. तेल पण लावले, तेल लावल्यावर मग ते चिकटणार नाही एकमेकाला, मस्तपैकी होतील. तर त्यांना ठेवू चुलीवरती मस्तपैकी परफेक्ट राहिला. आता याच्यावरती झाकण दिला बस, का ते अर्ध्या तासानं होतील मस्तपैकी. वाटाणा टाका ते कापले मस्तपैकी, वाटाणा जाड होतील याच्यान. आणि याच्यानं वाटाणा पण शिजल्या, ते पण काढू.
त्यानंतर झाल्या पेन मस्तपैकी वाटून ठेवले हिरवा हिरवा. त्याला थोड्या वेळानं फोडणी गरम गरम, मग दोन तीन मिरच्या पण त्याच्यानं टाकल्या त्या, तर गरम गरमच फ्राय करू त्याला.
मिरच्या वाटायला लागतात घेतल्या रे वाटा.
पण घसून झाली माझी. आणि इकडे ठेवले मी उन्हाळ्याला पाणी. आज काही जास्ती भाकरी नाही, आज आपल्याला केवला भात आहे तर त्याच्यामुळं भाकरी कमी आहे. दोन तीन त्यांच्यासाठी खाली टाकताव, रात्रीची त्यांना भात नाही जमत, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी पटकन गॅसवरच टाकताव. चुलीवरती तर लोंढा आहेत नाही. इकडं आपला वाटाणा पण घातले, पाणी टाकून ठेवले चुलीवरती न्यायचं आहे त्याला, तेव्हा ती मस्तपैकी जाड होईल, बटाटा वगैरे शिजेल. पाणी पण आले आता पटकन उन उन्हावणे डांडलते. पण आमचे झालेले आहेत मस्तपैकी. हे बघा वाफ येतं मस्त तयार झालेले आहेत. ते वाफे काही समजा नाही. हे बघ हे बघा मस्तपैकी शिजल्या.
नाही वापरू.
<laughs> आता त्याच्यावर भाकरी टाकताव मस्तपैकी. खापरी पण पटकन तापेल, नाही तर गॅसवर टाकणार होतो भाकरी.
करू का बोलला?
ओलावर राहील का? ओलावर ना राहायचा, खालीच उतरायला लागेल त्याला.
मग शिजू दे जरा.
जरा शिजून दे त्याला पण. पाणी उकाळले तर भात थोडा वेळ नंतरच घालेन. अजून एक बाकी आपला फोडणीचा थोडा वेळ बंद करून ठेवीन. उन्हावणी पण दांडून झाले, त्याला आता मलते पटापट, चुलीवरतीच नेते. खापरी ताप तापल पटकन चुलीवरती. माझ्या आता भाकरी पण झाल्या. किती भाकरी झाल्या? ही डामटी आणि या अवघी तीन भाकरी. एवढाच उन्हावणे घेतलेला का आता भात घालायचा आहे. भाजी पण मस्त झाली. केवला पण फोडणीला टाकला, पण मोबाईल काही पकडला नाही. याच्यानं टाकले तेल आणि लसूण आणि थोडासा मसाला, हळद आणि गोरा मसाला टाकले. आणि पहिले तर टाकलेली चिंच थोडीशी आणि दोन तीन मिरच्या. आता त्याला मस्तपैकी हे करू ना पाणी टाकू. कापून घेते पटापट. तवा पण ठेवले तापत. वापस भांड्यांचा पसारा निघाला. पातोड्या पण तलून झाल्या एकदम भारी. नाही इकडं वाटाण्याची पण भाजी आणली चुलीवरती ठेवली, ते आणली तिला पण. आणि इकडं भात पण शिजले. आता यांना पण तलून घेते पटापट. आपला केवला पण झालाय, बंद केली गॅस. इकडे बघ कसा झालाय. केवल्याची रेसिपी दाखवणार होतो पण मला काही आठवणच नाही राहिली. मी डायरेक्ट फोडणीला टाकला पटकन आणि घेतला तेव्हा आठवण आली का व्हिडिओ दाखवत होता, म्हणजे काय काय टाकतात ते कसं कसं बनवतात तो. वाटताना तर दाखवला, आता टाकताना दाखवला मी.
वगैरे तलून झाल्या माझ्या सगळा, इथलं काम झाले. तर आता ही भांडी वगैरे घासते, घासल्यात मी त्यांना आता धुते पटापट. चाललो तर लगेच आम्ही जेवायला पण बसू आणि उपवास पण सोडून घेऊ. सगळी वाट बघताना आता मुली पण जेवायचं आहे, त्यांना पण मुलींना पण जेवायचं आहे. मी पटापट आता भांडी धुवून घेते आणि माझं आवरते. तर जेवताना भेटू आपण. तिला ना किती दिवस तिचा लोणचा संपला होता, तर बाबाने तिच्यासाठी खास लोणचा घेऊन आले. तर तिला कुठला लोणचा आवडतो?
भाऊ कोडे.
भाऊ कोरड्याचा लोणचा आवडतो तिला. म्हणजे यो लोणचा आहे ना एवढं भारी लागतं ना, एकदम भारी, एकदम ताजा ताजा.
यो पण टेस्ट करून.
आणि हा मिरचीचा आहे आणि लिंबूचा मिक्स आहे सगळा. पण आम्ही नुसता लिंबूचा पण सांगला होता, तर बाबा बोलता काही मी आणला नाही, सदर योच आणले आंब्याचा. पण एक नंबर लिंब लोणचा लागतो ह्यो. आम्ही गणपतीनं आणला होता मोठी बरणी, ती संपली आता. खाणार कोण कार्तिकीत लोणचं आहे, लिंबूचा आम्हाला आवडतं. पाना पण कापून आणल्यान आम्हाला उपवास सोडासाठी. आपल्या बेऱ्याजवळ होती ना तीच आणल्यान. आता त्यांना कटिंग करते आणि देवाला पण दाखवून घेते. कार्तिकीने काय बनवले काय माहिती, काही ना काही उठावाशा चालूच असतात त्यांच्या. कार्तिकीने वाढले तिला जेवायला दुपाऱ्यांचा, तर आता त्या हा दुपाऱ्यांचा आहे, तर तिने घेतले भात घेतले खाली ताजा, डाळ भात घेतले खाली ताजा.
दुपारांचं नाही हो. यो इथला.
तर आता मी पण देवाला दाखवते पटापट ही जेवाच्या अगोदर. तर या वेळेला काही मी गोड बनवला नाही, मला टाईम पण नाही भेटला ना. आई बोलते एवढं वाणं कोण खाणार पण नाही, त्याच्यामुळे काही गोड वस्तू नाही बनवली, शॉर्टकटच बनवले. त्याच्यावर आपण साखर टाकू गोड गोड. आज पहिला सोमवारी म्हणून, तर आपला दर सोमवार तर असतोच उपवास, आता यो श्रावणाचा आहे. तर देवाला दाखवून घेते पटापट. सोडला एक हातानं काही पाणी सोडायला भेटत नव्हता. आता चला आपण पण जेवून घेऊ. ते बाबांना तर घाई झाली जेवाची, बाबांना गरम पाणी ठेवलं इकडं, इकडं भाज्या पण गरम करत ठेवल्या आणि थंड झाल्या सगळ्या. आणि पाऊस एवढा आले ना, लय मोठा पाऊस आले बाहेर. तर चला आता जेवून घेऊया पटापट.
तुम्हाला मिरचीचा लोणचा.
जेवायला घेतले आम्ही आता केल्याच्या पत्त्यावर. बाबा साम बसल्या जेवायला, सगळे जेवताना आईचा फोन येतं. तर जेवून घेते आम्ही पटापट. तर पातोडी आहे, चटणी, वाटाणे, केवला भात वगैरे झाला. आणि भांडी पण घासून घेतली मी, मडका पण भरला, भरून ठेवला. आणि सर्व आता आवरले इथला पण गरम पाणी करून ठेवले पियाला. आणि माजर आले, हिला दूध पाहिजे, तिला दूध द्यायचं आहे. मग पिशवीन भरून ठेवू. मस्तपैकी थंड पण झाल्यान, पूर्ण थंड झाल्यान. आणि भरपूर मोठे मोठे बनवले तर एक एक पानच एवढा मोठा होता ना, लय मोठं झालं होतं. तर त्यांना मी पिशवी भरून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे याचा वास त्याला नको यायला.
तसंच ठेवू गाठ मारून, म्हणजे कशाचा आहे केमिकल वास नको. गाठ मारून ठेवली तर राहू दे. हो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज काय देवलात जायला भेटलाच नाही. प्रियांश पण सकाळी उठला ना, त्याच्यामुळं कामांची गडबड होती, तर काही गेलोच ना देवलात. मग तो बघा कॅमेरा बघितला का लगेच एकदम मासूम बनतं ना प्रियांश. देव आहेत ना आपल्या मागं, देव आहेत आपलं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर बाय बाय, शुभरात्री. रात्री तर भेटूया पुढच्या व्हिडिओत आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.